आमदार भावना गवळीसह सनी घुगे व ओम खुरसडे यांचे प्रचाराला सुरुवात. मालेगाव नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसच्या नगरसेवक तथा नगराध्यक्ष पदासाठी माजी खासदार तथा विधान परिषद आमदार भावना गवळी, शिंदे गट शिवसेना यांच्या उपस्थितीत आज प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी प्रभाग तीनचे तरुण तडफदार उमेदवार सन्नी उर्फ सोनाजी रामेश्वर घुगे यांची निशाणी धनुष्यबाण व नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी प्रवर्गातून सर्वांचे चाहते, मनमिळावू, सर्वांना सोबत घेऊन चालणारे ओम खुरसडे यांची निशाणी धनुष्यबाण यांच्या प्रचाराला वारे बिगले आहे. तसेच मालेगावकरांना नव्या चेहऱ्याची अपेक्षा. शिंदेगट शिवसेनेच्या अपराजित खासदार तथा विधान परिषद आमदार यांनी डोर टू डोअर प्रचाराची धुरा हाती घेत शिवसेनेचा भगवा नगरपंचायतवर फडकल्याशिवाय राहणार नाही असे नारे देऊन प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रतिनिधी विठ्ठल.